पालिका तसंच पोलीस आयुक्तांना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महामंडळाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
सोलापूर शहर परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या निमित्त निघणारी मिरवणूक ही लक्षवेधी असते आणि ती पाहण्यासाठी महाराष्ट्र तसंच कर्नाटकातून आणि मराठवाडा, लातूर, उस्मानाबाद, बीड, पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागातून भीमसैनिक मोठ्या प्रमाणात मिरवणूक पाहण्यासाठी येतात आणि यात सहभागी होतात. दरम्यान मिरवणुकीत मंडळांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून त्वरित परवानग्या मिळाव्यात, तसंच रोडवरील अडथळे दूर करण्यात यावेत, यासह मिरवणूक मार्गावर पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावी, विद्युत प्रवाह खंडित होऊ नये यासाठी उपाययोजना करावी, फिरत्या शौचालयाची व्यवस्था करावी, मार्गावरील खड्ड्यांची दुरुस्ती करावी, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, यासह विविध मागण्यांचं निवेदन या प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच पालिका आयुक्त यांना देण्यात आलं. पालिका आयुक्तांतर्फे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी महामंडळाचे विश्वस्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, उत्सव समिती अध्यक्ष सागर उबाळे, केरू जाधव, शांतिकुमार नागटिळक, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, अजित बनसोडे, आशुतोष नाटकर, पंकज ढसाळ, विजयानंद उघडे, दत्ता शिंदे, अयाज दिना, उमर शेख आदींची उपस्थिती होती.